नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, बावीस एप्रिल हा दिवस वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. या निमित्ताने चला तर मग ऐकूयात पादानुकूलक या वृत्तातील आजची रचना वसुंधरा. वसुंधरेची अजब कहाणी शेषावरती विराजमानती, स्वतः भोवती घेऊन गिरकी नित फिरते ती भानु भवती. निसर्गसृष्टी इथे नांदते अंगा खांद्यावर बागडते, हिरवी पाने हिरवी राने पक्षी गाती मंजुळ गाणे. इथे पसरती रणवाळूचे साद घालती गिरिहिम शिखरे, महासागरी उठती लहरी लाव्हा खनिजे लपती उदरी. सरिता आणिक सरोवरेही निळ्या जलाची नीलनिळाई, वने वनचरे रानोरानी हिरव्या रंगाची नवलाई. सहा ऋतूंचे भिन्न सोहळे प्रत्येकाचे अंग वेगळे, शिशिरानंतर वसंत उमले कधी शरदाचे टिपूर चांदणे. अनेक प्राणी आणिक मानव मानवातही असती दानव, वसुंधरेची करती हानी लोटून प्रदूषणात अवनी. अनेक प्राणी आणिक मानव मानवातही असती दानव, वसुंधरेची करती हानी लोटूनी प्रदूषणात अवनी, लोटून प्रदूषणात अवनी.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या, तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.